इथं हरवली समानता, इथं हरवली समानता, भांडणं उदंड झाली. इथं हरवली समानता आणि भांडणं उदंड झाली. आपुलकीचे सुकले झरे, आपुलकीचे सुकले झरे, लालची अन चतुरांची मांड झाली. क्रूरतेने गाठला कळस, क्रूरतेने गाठला कळस, काही झाली हैवान आणि काही माणसं इथं शंड झाली. मित्रांनो नमस्कार, जय जवान जय किसान. मित्रांनो, मी गेली आठ दहा वर्षे सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहे. व्हॉट्सअप, फेसबुकवर मित्रांशी चर्चा, मित्रांशी अविचार, मित्रांचं ऐकणं, मित्रांकडे आपलं म्हणणं मांडणं, या प्रकारे जवळपास आठ दहा वर्षापासून सोशल मीडियावरची ॲक्टिव्हिटी आपली आहे. कधीही डोक्यात हा विचार आला नाही की आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या मित्रांपुढे जावं, आपलं मत मांडावं. परंतु आता समजा एक शेतकरी म्हणून शेतकरी म्हणून आणि शेतकरी हा कुणाच्या गिनतीत नसल्यासारखा विषय सध्या तरी आहे असं मला वाटते. म्हणून शेतकऱ्यांचं सुख दुःख, वेदना, व्यथा ह्या कुठेतरी आपल्याला आपल्या लोकांशी शेअर करता याव्या म्हणून एक हे व्हिडिओचं माध्यम सोशल मीडियावर आपण स्वीकारलं आणि गेली एक महिन्यापासून आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर येत आहे. तर मित्रांनो, झालं असं की काल एक माझ्या मित्राने मला पेपरचं कटिंग पाठवलं, जी शेतकरी आत्महत्या संदर्भातली बातमी होती. कारण मित्र पाठवतात, कारण मित्रांना एवढं माहीत आहे की आप्पाला पाठवलं तर हे आप्पाचं शेअरिंग जास्त आहे, त्याच्यामुळे ते मला जास्तीत जास्त पाठवतात. कारण त्यांना माझ्या जवळच्या मित्रांना हे माहीत आहे की आप्पाच्या मोबाईलमध्ये जवळपास पन्नासच्या वरती व्हॉट्सअप ग्रुप आहे आणि चांगली पोस्ट जर असली तर आप्पा हे शेअर करतेच, म्हणून मला मित्र पाठवतात. आणि मी काल त्यावर व्हिडिओ सुद्धा घेत होतो. परंतु झालं काय, लगेच मग ती पोस्ट पाहतो की नाही पाहत, बीड जिल्ह्यातील मस्साजोगमधले जे सरपंच होते संतोष भैया देशमुख यांच्या क्रूर हत्याचे फोटो, ते ती जी माहिती मला फेसबुकवरून, व्हॉट्सअप ग्रुपवरून, सोशल मीडियावर दिसली आणि त्या पोस्टी बघितल्या आणि एकदम मी हादरून गेलो. एवढी एवढी क्रूरतेने हत्या करतं का हो माणूस, माणसाची माणसं एवढी हैवान? ते पाहिले आणि काल अक्षरशः मला सा मला तुम्हाला सांगतो, मी एक सकाळी गोळी घेतो बीपीची आणि मला त्या कालच्या त्या फोटोजमुळे मला सायंकाळी सुद्धा एक गोळी घ्यावी लागली, माझा बीपी वाढला होता. मित्रांनो, अशी असा प्रसंग माझ्या आयुष्यात मी तिसऱ्यांदा आला आहे.
हो, पहिल्यांदा दोन हजार सहा मध्ये खूप निर्दयीपणे, खूप क्रूरतेने हत्या करण्यात आल्या होत्या. ते म्हणजे दोन हजार सहा मध्ये घडलेला खैरलांजी हत्याकांड. त्यावेळेस आपल्याकडे एवढी साधनं नव्हती, व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम आपण आपण आपल्याकडे तर माझ्याकडे तरी नव्हतं, पण ते कानावर आलं. त्या संदर्भात मग आमच्या आमच्या शहरात एक, आमच्या गावात एक आंदोलन सुद्धा झालं होतं. तो एवढा म्हणजे भयानक माणसाला हादरवणारा हत्याकांड होतं खैरलांजीचं. मी अक्षरशः स्वतः खैरलांजीला गेलो. आमच्याकडले काही प्रतिष्ठित लोक सुद्धा होते, आम्ही गाडीत गाडीनेच गेलो होतो. मी त्या खैरलांजी गावात जाऊन भैयालाल भोतमांगेच्या घराला अक्षरशः त्याच्या घरामध्ये गेलो काही दिवसांनी, आणि एकदम वसान पडलेलं ते घर आणि तिथे एकंदरीत घटनाक्रम बघितला. आणि मी जवळपास आठ ते दहा दिवस म्हणजे मला स्वतःला डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं वाटत. एवढा तो खैरलांजी हत्याकांड हा भयानक होता. तुम्हाला माहिती आहे, त्याबद्दल मी आता बोलत नाही, पण ते भयानक होतं सगळं. आणि त्यानंतर मागच्या वर्षी दोन हजार चोवीस मध्येच जेव्हा मी सोशल मीडियावर मणिपूरचे व्हिडिओज, मणिपूरचे ते फोटो, मणिपूर पेटलेल्या आणि मणिपूरच्या तो महिलांचा व्हिडिओ आणि तिथं जे मृतकांचे फोटो बघितले सोशल मीडियावर, आणि तेव्हा सुद्धा हादरून गेलो. आणि काल सुद्धा माणसं एवढी हैवान कशी, एवढी सैतान कशी, हे एकाएकी घडलेलं नसतं की एकाएकी अचानक घडलेलं नसतं. हे कितीतरी दिवसापासून हा प्रकार चालू असतो आपापल्या परिसरात. त्याला पाठबळ कोण देतं ते तुम्ही पहा. मित्रांनो, एरवी आपण कित्येक घटना दिवस निघाले, एक एक नवीन बातमी, नवीन प्रकरण, नवीन काही ना काही तुम्हाला दिसते. आता गेली महिला अत्याचार, आता लगातार ते घडते आहे राज्यात. आता महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी सूर्योदय म्हणजे सहा वाजताच्या आधी स्वारगेटला पुण्यामध्ये तिथल्या बसस्टँडवर शिवशाही बसमध्ये बलात्कार. ते जाऊ दे, ते तर झालंच, पण केंद्रीय मंत्री केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसेच्या मुलीची छेडखानी, मग सामान्य माणसाचं काय? सामान्य माणसाचं काय? दिवस निघाला का वेगळं, दिवस निघाला का काही, दिवस निघाला का काही? मित्रांनो, हे आपण वाचत असतो, हे बघत असतो, आणि आपलं काय असतं माहित आहे का? आपलं असतं ते तिकडे झालं, ते तिकडे झालं, तिकडे झालं, इथं झालं, तिथं झालं. पण लक्षात ठेवा, डोंगरावर लागलेली आग आपल्या घरापर्यंत कधी येईल याचा नियम नाही मित्रांनो.
म्हणून आपल्या आसपासच्या वातावरणावर कमसे कम एवढं तरी आपण करू शकतो का थोडंसं नजर लक्ष असू द्या आणि आपणही सज्ज सुजग सर्व चांगल्या चांगलं वातावरण निर्माण झालं पाहिजे या दृष्टीने पावलं उचला. एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो. मित्रांनो, धन्यवाद.